नमस्कार मंडळी, आज एक पारंपरिक डिश खोबरं खसखसचे वांगे किंवा पिठाचे मोदक. आता यासाठी मी इथे एक मोठा कांदा घेतला आहे, हा मी मसाल्यासाठी वापरणार आहे. छोटा कांदा सारणासाठी, मसाल्यासाठी आलं लसूण आणि खोबऱ्याची जी वाटी आहे ती अर्धी सारणासाठी आणि अर्धी मसाल्यासाठी. इथे बघा 2 चमचे खसखस, 2 चमचे बारीक किसणीने किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. आता इथे सगळ्यात आधी आपण मसाल्यासाठी खोबरं आणि कांदा तळून घेणार आहोत आणि एकीकडे आपण सारणासाठी तयारी करणार आहोत. खोबरं आणि कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता एकीकडे सारण करायचं आहे आपण. सारणासाठी मी गॅसवर तवा ठेवला आहे. तव्यात अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल आपल्याला इथे खूप कमी टाकायचं आहे, फक्त आपला कांदा छान परतला जाईल एवढंच तेल इथे घ्यायचं आहे, कारण तेल जर जास्त झालं तर सारण मोदकामधून बाहेर येऊ शकतं. आता इथे कांदा टाकला आहे मी, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा परतला गेला आहे. यात आपण किसलेलं खोबरं आणि खसखस टाकून घेणार आहोत. खसखस इथे कच्चीच घेतली आहे, कारण आता इथे ती परतली जाणार आहे. आता हे छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्यात आपले कोरडे मसाले ते टाकणार आहोत. हे बघा, सगळीकडून छान परतलं घ्यायला गेलं पाहिजे. छान मिक्स करायचं आहे खोबरं आणि खसखस आणि कांदा. इथे गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे मी. हे सारण आपल्याला थोडंसं कडकच करायचं आहे. आता इथे 1 चमचा तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा काळा मसाला आणि 1 चमचा धनेपूड टाकली आहे. चवीपुरतं मीठ आणि तुम्हाला आवडते तशी साखर टाका किंवा साखर स्किपही करू शकता. आता हे छान परत परतून घ्यायचं आहे. इथे गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. गॅस मोठा केला तर आपलं सारण जळू शकतं आणि हे सारण परतल्यानंतरही तव्यावरच पसरून ठेवायचं आहे, कारण ते नरम पडायला नको. छान सगळीकडून मिक्स करून घ्यायचं आहे.
आता तोपर्यंत आपण मसाला मिक्सरला लावून घेणार आहोत. मसाल्यामध्ये मी तळलेलं खोबरं, कांदा आणि आलं लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतली आहे. इथे कढईत तेल गरम झालं आहे, त्यात सगळ्यात आधी आपण हिंग टाकणार आहोत आणि आता आपला वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. आधी मसाल्याला तळून घ्यायचं छान आणि मग त्यात पाणी टाकून छान उकळी आणायची आहे आणि मग आपण तोपर्यंत आपले मोदक तयार करून घ्यायचे. इथे मसाला वाटतानाच मी त्यात लागणारं काळा मसाला, हळद आणि तिखट टाकलं होतं, मीठ पण टाकून घेतलं होतं थोडं. आता इथे आपण पाहिजे तेवढं गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाकल्यामुळे छान मसाल्याला लवकर उकळी येते आणि तरीसुद्धा छान येते मसाल्याला. आता इथे भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. भांड्याला तेल लावून घेतल्यामुळे आपलं बेसन पीठ असतं ते भांड्याला चिकटणार नाही आहे. इथे मी जवळजवळ 1.5 ते 1.75 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्यात चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं तिखट आणि हळद घ्यायची आहे. इथे लक्षात ठेवा, आपण सारणातही तिखट टाकलेलं आहे, मसाला परतला तेव्हा पण तिखट टाकलेलं आहे, त्यामुळे इथे जरा तिखट कमीच घ्या. आता इथे थोडं थोडं पाणी टाकून हे आपण भिजवून घेणार आहोत. बेसन पीठ कडकच भिजवायचं आहे. आपण आधी तेल लावल्यामुळे बेसन पीठ जास्तीत जास्त भांड्याला चिकटलेलं नाही आहे. आता ह्या पिठाचे गोळे करून घ्यायचे एकसारखे आणि आता हातावर या प्रकारे थोडं थोडं तेल लावून बेसन पिठाच्या छोट्या छोट्या पुऱ्या करायच्या आहे आणि त्यामध्ये आपलं सारण भरून घेणार आहोत आपण. हे बघा, आपलं सारण कमी तेलामुळे छान कोरडं झालेलं आहे आणि भरायला पण सोपं जातं आहे. आता इथे मोदक करताना मोदकाचा आकार थोडा छोटाच ठेवायचा आहे, कारण आमटीमध्ये टाकल्यानंतर ते खूप मोठे होतात, खूप फुगतात ते. अशा प्रकारे सगळे मोदक करून घ्यायचे. मोदकाचं तोंड छान दाबून घ्यायचं आहे, नाहीतर मग ते आमटीत सुटतात. आता इथे मी सगळे मोदक करून घेतले, तोपर्यंत आपल्या मसाल्याच्या पाण्याला छान उकळी आलेली होती. आता त्यात हळूहळू मोदक सोडून घ्यायचे आणि इथे परत झाकण ठेवायचं आहे आपल्याला. एकदा आपण हलवून घेऊ हे मोदक.
आता याच्यावर मी ज्या भांड्यात पीठ भिजवलं होतं त्या भांड्यातलं थोडंसं पाणी मी इथे टाकलं आहे, त्याने भाजीला घट्टपणा येतो. बघा आपले मोदकांचा आकार दुप्पट झाला आहे. एकदम हलक्या हाताने एकदा हलवून घ्यायचं आहे, कारण एखाद्या वेळेस जर मोदक फुटला असेल एखादा तर तो आमटीत सुटत असतो. ही आपली भाजी तयार झाली आहे. ही प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. रेसिपी आवडली असेल तर ट्राय करा, कमेंट्समध्ये सांगा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा आपली भाजी छान तयार झालेली आहे. ही आपण भात, चपाती किंवा भाकरीसोबतही खाऊ शकतो. चला तर मग भेटूया परत वेगळ्या रेसिपी सकट.